नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे या 8 गोष्टी पुरुष फक्त त्यांना आवडत असलेल्या स्त्रीबरोबरच करतात जिच्यावर ते मनापासून प्रेम करतात. 8 गोष्टी जेव्हा फक्त प्रेम करतात तेव्हाच करतात. तुमचा जोडीदार तुमच्यावर खरंच प्रेम करतो का याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? काही वेळा पुरुष त्यांच्या भावना फक्त करताना थोडे गूढ असू शकतात, परंतु अशी काही चिन्हे आहेत जी त्यांना खरोखर असे वाटते हे प्रगट करू शकतात. या व्हिडिओमधून मी तुम्हाला 8 गोष्टी सांगणार आहे जेव्हा पुरुष फक्त तेव्हाच करतात जेव्हा ते एखाद्या स्त्रीवर खरोखर प्रेम करतात. तपासा. एक म्हणजे ते लक्षपूर्वक ऐकतात. एखाद्या स्त्रीवर प्रेम करणारा पुरुष जेव्हा ती बोलते तेव्हा त्याचा सेल फोन, दूरदर्शन किंवा इतर गोष्टीमुळे विचलित होत नाही. तो प्रत्येक शब्द, प्रत्येक हावभाव, प्रत्येक भावना याकडे लक्ष देतो. तिला काय वाटते, तिला काय हवे आहे, ती काय स्वप्न पाहते यात त्याला रस आहे आणि तो तिच्या मताचा आदर करतो आणि तिच्या सल्ल्याचे पालन करतो. दुसरं म्हणजे ते तिच्यासाठी स्वतःच्या आनंदाचा त्याग करतात. जो पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो तो तिला न आवडणारी गोष्ट सोडून देण्यास सक्षम असतो. रोमॅन्टिक चित्रपट पाहण्यासाठी सिनेमाला जायला, मॉलमध्ये जाऊन काही शॉपिंग करायला किंवा तिच्या कुटुंबाच्या पार्टीला जायला त्याची हरकत नाही. तो असे करतो कारण त्याला माहीत आहे की यामुळे तिला आनंद होतो आणि कारण त्याला ते क्षण तिच्यासोबत शेअर करायचे आहेत. तिसरं म्हणजे ते तुमच्या प्रेमासाठी लढतात. स्त्रीवर प्रेम करणारा पुरुष अडचणींना तोंड देत सहजासहजी हार मानत नाही. तो समस्यांपासून पळून जात नाही. तो त्यांचा सामना करतो. तो दूर जात नाही, तो जवळ येतो. तो बंद होत नाही, तो संवाद साधतो. नाते निरोगी आणि चिरस्थायी ठेवण्यासाठी तो त्याच्या सामर्थ्याने सर्व काही करतो. तो तिला गमावण्याची भीती आहे हे दाखवण्यास घाबरत नाही. चौथं म्हणजे ते त्यांच्या कर्तृत्वावर आनंद करतात. एखाद्या स्त्रीवर प्रेम करणारा पुरुष जेव्हा ती आयुष्यात काहीतरी चांगले मिळवते तेव्हा त्याला मत्सर किंवा स्पर्धा वाटत नाही. त्याला अभिमान आणि कौतुक वाटते. तो तिला तिच्या प्रोजेक्टमध्ये, तिच्या अभ्यासात, तिच्या करिअरमध्ये सपोर्ट करतो. तो तुमचा विजय असा साजरा करतो जणू ते त्याचेही आहेत. तो तिला वाढण्यास आणि विकसित करण्यास प्रोत्साहित करतो.
पाचवं म्हणजे ते प्रामाणिक प्रशंसा देतात. स्त्रीवर प्रेम करणारा पुरुष ती किती सुंदर, हुशार, विनोदी आणि खास आहे हे व्यक्त करण्यासाठी शब्दांचा वापर करत नाही. तो केवळ जिव्हाळ्याच्या क्षणांमध्ये प्रशंसा करत नाही, तर दैनंदिन जीवनात जेव्हा तिला त्याची अपेक्षा असते, तो तिला प्रेम आणि मूल्यवान वाटू देतो. सहावं म्हणजे ते त्यांचे मित्र आणि नातेवाईक चांगले वागतात. एखाद्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या पुरुषाला माहीत असते की तिच्याशिवाय तिच्या आयुष्यात इतरही महत्त्वाचे लोक आहेत. म्हणून तो त्याच्या मित्र आणि नातेवाईकांशी विनम्र आणि दयाळू आहे आणि तुम्हाला त्यांच्यापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करत नाही. उलट त्यांच्या सामाजिक वर्तुळात समाकलित होण्याचा प्रयत्न करतो. तो तुमच्या निवडीचा आणि तुमच्या नातेसंबंधाचा आदर करतो. सातवं म्हणजे ते भविष्याचा विचार करतात. जो पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो तो भविष्याबद्दल बोलण्यास आणि तिच्याबरोबर योजना करण्यास घाबरत नाही. तो लग्न, मुले किंवा घर यासारख्या गोष्टींपासून दूर जात नाही. तो दाखवतो की त्याला तिच्यासोबत काहीतरी ठोस आणि चिरस्थायी बनायचे आहे आणि तो तिच्या स्वप्नांमध्ये आणि प्रकल्पांमध्ये तिचा समावेश करतो. आठवा आणि महत्त्वाचं म्हणजे ते तिच्यावर जसे आहेत तसे प्रेम करतात. जो पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो तो तिला बदलण्याचा प्रयत्न करत नाही किंवा तिला त्याच्या आवडी आणि प्राधान्यानुसार बनवण्याचा प्रयत्न करत नाही. तो तुमचे व्यक्तिमत्व, तुमची शैली, तुमची राहण्याची पद्धत स्वीकारतो आणि त्याचा आदर करतो. तो त्याच्या गुणांची कदर करतो आणि त्याचे दोष समजतो. तो तुमच्यावर पूर्णपणे प्रेम करतो, अटी किंवा निर्बंधाशिवाय. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात असा माणूस भेटला आहे का? जर होय तर अभिनंदन, तू एक भाग्यवान स्त्री आहेस. नसल्यास निराश होऊ नका, अजूनही बरीच चांगली माणसे तुमची वाट पाहत आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधी तुम्ही स्वतःवर प्रेम करा. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.